या ठिकाणी आपण भोगलवाडी शाळेमध्ये आणि आता आपण या ठिकाणी संगणकाची माहिती पाहिली, त्यानंतर एल ई डीवरती नेमकं चित्रकला, चित्र कसं काढायचं तेही पाहिलं. आणि आता या ठिकाणी हे जे छोटाले गोळे आहेत म्हणजे गोळा, तर हे खरोखर अत्यंत आनंदाची आणि चांगली गोष्ट या शाळेमध्ये आहे की जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात किंवा इतर गोष्टीची स्पर्धा करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. कारण गोळा फेकण्याची क्रिया पद्धत आणि लांबी रुंदी या सगळ्या गोष्टीचा विचार जर आजपासून या विद्यार्थ्यांना मिळत गेला तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे गोळा फेकायचं म्हणलं तर याची भरपूर काही तयारी करावं लागते पोलीस भरतीची मैदानी चाचणी. पण आतापासून जर विद्यार्थ्यांना गोळा फेकण्याची माहिती झाली, तयारी झाली तर येणाऱ्या काळात म्हणजे बारावीच्या नंतर जो काही विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी जाईल तर त्याचा गोळा नक्कीच आउट ऑफ शंभर टक्के गेल्याशिवाय राहणार नाही. मित्र, हा तुझं नाव काय आहे?
रोहित बंडू नरवडे.
बरं, हे जे दगड दिसते दगड, मी त्याला दगड का म्हणतोय तर तुम्हाला याची जाणीव झाली पाहिजे की बाबा हे दगड आहे हे काय म्हणून काय आहे, गोळा आहे.
गोळा.
हे गोळा तुम्हाला कोणा सांगितलं का हा गोळा आहे म्हणून?
शिक्षकांनी सांगितलं.
शिक्षकाने.
Incoming call from Jane Balash Manikrao identified by Truecaller.